आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
दलित आदिवासी भटक्या विमुक्त भूमिहीनांच्या नावे सरकारी पडगायरान व वनविभागाच्या जमिनी विनाअट नावे करण्यात यावे. दलित आदिवासी भटके विमुक्त भूमिहीनांच्या तत्कालीन वहितीच्या जमिनीवर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम त्वरित थांबविण्यात यावे. या मागणीसह इतर मागण्यांकरिता मानवी हक्क अभियान आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आज आझाद मैदानात तीव्र आंदोलन करण्यात आले. यामध्ये भूमिहीन दलित आदिवासी भटके विमुक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मानवी हक्क अभियानचे राज्य कार्याध्यक्ष मच्छिंद्र अगवाले यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात मुंबई प्रदेश अध्यक्ष कैलास भिसे, जिल्हा अध्यक्ष मुंबई अशोक शेजुळे, राज्य महिला आघाडी प्रमुख सौ रोहिणीताई खंदारे, ठाणे जिल्हाध्यक्ष कैलास गायकवाड, लातूर जिल्हाध्यक्ष अनंता साळुके, विदर्भ संघटक संतोष लोखंडे, ग्राम हक्क अभियान मोर्चा सुभाष मुंढे, किशोर सूर्यवंशी, माधव निवळीकर आदी मान्यवरांसह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
गवाले, मानवी हक्क अभियान राज्य कार्याध्यक्ष. आज अठरा मार्च रोजी आझाद मैदानावर महाराष्ट्रातल्या गायरान जमीनच्या प्रश्नासाठी मानवी हक्क अभियानासह इतर विविध संघटना, त्यामध्ये लाल बावटा संघटना, भूमी अधिकार आंदोलन, इतर संघटनेच्या सर्व गायरानधारक भावानो बहिणींनी आज मोर्चामध्ये सहभागी झालेल्या होत्या. आजच्या या मोर्चाचं फलनिष्पत्ती हे आहे की संबंधित विभागांच्या सचिवाकडे आमचं शिष्टमंडळ नेण्यात आलेलं होतं आणि आमची प्रामुख्याने मागणी होती की गायरान जमिनीवर मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री सौर ऊर्जांच्या प्रकल्पाच्या नावाखाली या दलित भूमिहीन आदिवासींच्या जमिनी काढून घेण्याचं षडयंत्र राज्यामध्ये गेल्या तीन महिन्यापासून चालू होतं आणि या संदर्भामध्ये सगळ्या गायरानधारकांच्या वतीनं प्रामुख्याने मुख्य मागणी आहे की आमच्या वैयक्तिक क्षेत्रांमध्ये असलेल्या जमिनीवर या सौर ऊर्जाचे प्रकल्प आपण करण्यात येऊ नये. या संदर्भामध्ये आम्ही सचिवांना सांगितलं की महालामध्ये तुम्हाला उजेड द्यायचा असेल तर गरिबांची झोपडी तुम्ही जाळू नका असं आम्ही सांगितलं. तर त्यांनी त्यावेळेस संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित करण्याचं आणि प्रकल्पावरील काम थांबण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. तर प्रामुख्याने ह्या मागण्या घेऊन आज मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि या आपल्या माध्यमाच्या माध्यमातून संपूर्ण शासनातल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना आपल्यामार्फत आमच्या गरिबांच्या मागण्या पोहोचवतील ही आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या मागण्या होत्या, त्यामध्ये गायरान जमीन दलित भूमिहीनांच्या नावे करण्यात यावं, कारण का हे नव्यानं अतिक्रमण नाही आहे. दुसरी मागणी आहे गायरान जमिनीवर ज्या प्रकल्पाचे जे सौर ऊर्जांचे प्रकल्प होत आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे आणि याचबरोबर ज्या सिलिंग ॲक्टमध्ये महारवतनाच्या जमिनी देण्यात आलेल्या होत्या त्या जमिनीवर ज्यांनी जमीन दिले ते ते जमिनी काढून घेत आहेत, त्या शर्तभंगाच्या केसेसमध्ये आपण कारवाई करण्यात यावी ही मागणी होती. आणि त्याचबरोबर रमाई आवास योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, आदिवासी सबरी योजना आहे, त्या योजनेच्या घरकुलांना किमान दहा लाख रुपये शासनाचं अनुदान देण्यात यावे ही प्रामुख्याने मागणी होती. आणि याचबरोबर पत्रकारावर हल्ले झाले तर पत्रकारांच्या संदर्भात संरक्षणाचा कायदा तयार झालेला आहे, डॉक्टरावर झाले, वकिलावर झाले, तर त्याच पद्धतीनं संविधानाचे मूलभूत अधिकार उपेक्षितांच्या मिळावं म्हणून जो सामाजिक कार्यकर्ता मानवाधिकार रक्षकासाठी काम करतोय त्या संदर्भामध्ये एक अधिनियम, एक कायदा तयार करण्यात यावा ही एक मागणी आपण या निवेदनात केलेली आहे. याचबरोबर सध्या जगभरामध्ये एक नवीन प्रश्न आलेला आहे की वातावरण बदलांचा हा मुद्दा मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात यावा आणि जिल्हावार या संदर्भामध्ये उपाययोजना करण्यासाठी स्वतंत्र विभाग करण्यात यावं ही प्रामुख्याने एक मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि त्याचबरोबर जगभरामध्ये एक नवीन ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याला आपण मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. या कृत्रिम बुद्धिमत्तेचा त्याला जो फटका म्हणा तो कामगार वर्ग आहे, जो शेतकरी वर्ग आहे यांना बसणार नाही, या संदर्भामध्ये सरकारनं धोरण आखावं ही एक मागणी आहे. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर एक गदा येऊ पाहत आहे की जो सरकारनं नागरी च्या संदर्भामधला जो सुरक्षाचा एक कायदा केलेला आहे आणि त्यामध्ये जो मूलभूत अधिकार आपल्याला संविधानानं दिलेला आहे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येऊ नये म्हणून तो जो येणारा जो विधेयक आहे तो माघार घेण्यात यावा ही एक मागणी आहे. आणि त्याचबरोबर मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यांमध्ये दलित उपेक्षितांना न्याय मिळवून देण्यामध्ये ज्या कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड साहेबांनी आयुष्य वेचलेले आहे त्यांचं नाव महापुरुषांच्या यादीमध्ये घेण्यात यावा अशा मागण्यासाठी हे मोर्चा आंदोलन या ठिकाणी काढण्यात आलेला होता. आणि या मोर्चांमध्ये आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभरांमध्ये आमचा उपेक्षितांचा वंचिताचा आवाज आपण पोहोचवाल एवढीच अपेक्षा या ठिकाणी या माध्यमातून करतो. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जिंदाबाद.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद, मानवी हक्क अभियान जिंदाबाद,
सरकारने आपल्याला काय आश्वासन दिलंय? या या मोर्चाबाबत सरकारने आपल्याला आश्वासन काय दिलंय? जिंदाबाद, जिंदाबाद.
आज आज मंत्रालयात कोणाची भेट घेतली
हां,
हा.
आणि काय सकारात्मक चर्चा झाली?
मंत्रालयामध्ये उपसचिव संजयजी धारूरकर साहेब यांची भेट घेण्यात आलेली आहे. त्यांनी सविस्तर शिष्टमंडळांच्या मागण्या समजावून घेतलेल्या आहेत आणि त्यापैकी पहिल्या क्रमांकावरची जी आमची मागणी आहे त्यांना त्यांनी सकारात्मक शब्द दिलेला आहे. येत्या दोन दिवसांमध्ये राज्यातल्या संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित करून गायरान जमिनीवरील सौर ऊर्जांचे प्रकल्प थांबवण्यात येतील असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या संघटनेचा विजय झाल्यामुळं मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
मानवीय हक अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मिलीन और तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
मिलीन और तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
गायरान आमच्या हक्काचा, गायरान धारकाचा एकच नारा,
नाही कुणाच्या बापाचा.
मिळाला पाहिजे सात बारा.
गायरान धारकांचा एकच नारा,
मिळाला पाहिजे सात बारा.
गायरान धारकाचा एकच नारा, आमचा लढा न्यायासाठी, जो जमीन सरकारी है जो जमीन सरकारी है गायरानावरील सौर ऊर्जाचे प्रकल्प थांबलेच पाहिजे, गायरानावरील सौर ऊर्जाचे प्रकल्प थांबलेच पाहिजे.
मिळाला पाहिजे सात बारा. माणूस म्हणून जगण्यासाठी. वो जमीन हमारी है. वो जमीन हमारी है. थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.